नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती बार्शी आवक आली आहे दोनशे एकवीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे पाच क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये, जाते गरडा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे एकशे एक क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पस्तीस रुपये, जाते गरडा हरभरा.